शिरपूर शहरालागत असलेल्या शिंगावे शिवारातील आनंदनगर भागात घरासमोर उभी केलेली लाखो रुपये किमतीची कार अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चोरून नेल्याची धक्कादायक घटना 26 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कार चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. रवींद्र पाटील हे अभियंता असून ते शिंगावे शिवारातील आनंदनगर येथे वास्तव्यास आहेत. त्यांनी 25 जुलै रोजी रात्री स्वतःच्या मालकीची MH 18 BR 8281 क्रमांकाची कार आपल्या घरासमोर अंगणात पार्क केली होती. मात्र 26 जुलै रोजी सकाळी 6:30 वाजच्या सुमारास ते मुलांना शाळेत सोडण्यासाठी बाहेर आले असता कार जागेवरून गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ शहर पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले असता रात्री 1:45 वाजच्या सुमारास अज्ञात चोरटे सदर कार घेऊन जाताना दिसून आले. विशेष म्हणजे या चोरट्यांनी आणखी एक कार सोबत आणून चोरी केल्याचे देखील फुटेजमधून दिसून आले आहे. संशयित चोरटे करवंद नाकामार्गे महामार्गाकडे पळून गेल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र आखडमल हे करीत आहे. तर गुन्ह्याच्या तपासासाठी शहर पोलिसांकडून 3 वेगवेगळे पथक तयार करण्यात आले असून सदर पथक कारच्या शोधार्थ रवाना झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.